मुलं भाज्या खात नाही अशी जर का तुमची ही तक्रार असेल तर आजपासून ही तक्रार करणं सोडा, कारण आज मी असा पदार्थ घेऊन आली आहे जो पाहिल्यावर मुलं हट्टाने मागून खातील, त्यांच्या पोटात नकळत सगळ्याच भाज्या जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एकदम करायला सोपा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी काय करायचं, एक मध्यम आकाराची काकडी मोठी अशी कट करून घेतली, ती मिक्सरच्या भांड्यात काढायची. त्याचबरोबर एक वाटी पालक घातला. आता इथं माझ्याकडे पालक होता त्यामुळे पालक वापरला. तुमच्या घरात जी कुठली पालेभाजी असेल ती इथं तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर एक छोटासा दोडका शिरा काढून घेतला, तो सुद्धा घालायचा. एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा ह्यामध्ये घातला. आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या, तर साधारणतः तीन मिरच्या घातल्या. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता इथं माझ्या घरात ज्या कुठल्या भाज्या होत्या त्या घातल्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या भाज्या मुलं खात नाहीत ना त्या आवर्जून घाला, म्हणजे काय होतं मुलांच्या पोटात नकळत त्यांच्या न आवडत्या भाज्यासुद्धा जातात. आता आपल्याला हे पाणी काहीच न घालता जमेल तितकं बारीक करून घ्यायचंय. तरी इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असं हे बारीक झालं. सध्यासाठी बाजूला ठेवायचं. आता इथं एक भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं, त्याचबरोबर अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि मस्त असा कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे रवा घातला. इथं तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरू शकता. त्याचबरोबर आधी जी आपण भाज्यांची पेस्ट करून घेतली ती घालायची. अगदी किंचित हळद घाला, जास्तही हळद घालू नका. जर का जास्त हळद घातली तर धिरड्याचा रंग थोडासा वेगळा दिसू शकतो. चवीपुरतं मीठही घालायचं आणि ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यातच एक वाटी पाणी घातलं, व्यवस्थित विसळवून ह्यामध्ये घालायचं, म्हणजे जी काही भांड्याला पेस्ट चिटकली असेल ती सुद्धा वाया जाणार नाही. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल बरंचसं हे घट्ट आहे, त्यामुळे आणखी एक वाटी पाणी घातलं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी जसं आपण धिरडं करताना करतो त्याच पद्धतीने ठेवायची आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ अशा पद्धतीने ठेवली. आता लगेचच धिरडे करायला घ्यायचेत. पीठ काही मुरवत वगैरे ठेवण्याची गरज नाही किंवा सोडा इनो देखील वापरण्याची गरज नाहीये. आता इथं लोखंडी पॅन गरम केला, त्यावरती एक चमचा तेल पसरवून घ्यायचं. जर का इथं नॉनस्टिकचा पॅन वापरत असाल तर कमीत कमी तेलात सुद्धा मस्त असं हे धिरडं तयार होतं, पण लोखंडी पॅनवरती केल्यामुळे मस्त अशी चव वेगळी येते आणि कुरकुरीतसुद्धा होतं. आता इथं चांगला असा पॅन गरम झाला, त्यावरती जे आपण बॅटर करून घेतलं ते अशा पद्धतीने एक चमचा पसरवून घ्यायचं आणि झाकण काहीच न ठेवता वरच्या साईडने सुकेपर्यंत खालच्या साईडने व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर मग चला दोन ते तीन मिनिटातच खालच्या साईडने व्यवस्थित हे धिरडं मी भाजून घेतलं. लगेचच उलटवून घ्यायचं आणि वरच्या साईडने सुद्धा मस्त असं भाजून घ्यायचं. तर पाहिलं ना, करायला एकदम सोपं आणि खायला खूप भारी असं आपलं आजचं मिक्स भाज्यांचं धिरडं तयार झालं, जे की बनवायला जेमतेम दहा ते पंधरा मिनटं लागतात. ना जास्त कोणता खटाटोप, भाज्या चिरण्याचं सुद्धा जास्तीचं टेन्शन नाही आहे. फक्त मोठ्या मोठ्या भाज्या चिरून घ्यायच्या, मिक्सरच्या भांड्यात काढायच्या, वाटून घ्यायचं, घरातले थोडेसे पिठं मिक्स करायचे आणि हा भन्नाट असा नाश्ता तयार करायचा. तर चला तुमच्याशी बोलता बोलता धिरडं माझं चांगलं असं भाजून झालं, लगेचच काढून घ्यायचं आणि सगळेच धिरडे अशाच पद्धतीने करून घ्यायचे. तर आज आपण मस्त असं खमंग कुरकुरीत मिक्स भाज्यांचं धिरडं कसं करायचं ते पाहिलं. तर तुम्ही सुद्धा हे धिरडं करून पहा, कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.